नाशिकमध्ये पोलिसांची मोठी कारवाई गांजाने भरलेली चारचाकी गाडी पोलिसांच्या ताब्यात नाशिकमध्ये पोलिसांची मोठी कारवाई ऑनलाईन बुक केलेल्या कारमध्ये सापडला लाखो रुपयांचा गांजा गांजाने भरलेली चारचाकी गाडी मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात

महेश धुने अंमलदार सदगीर आणि डी टीम पेट्रोलिंग दरम्यान एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौकलीवर एक उबेर उबेर ह्याची एक एअरटीका कार गाडी नंबर आहे एम एच बारा डब्ल्यू आर बावन्न बासष्ट ही ह्या गाडी एक स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये एकोणीस पॉईंट सदतीस किलो गांजा मिळून आलेला आहे आणि गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे त्याप्रमाणे डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल केले करण्याची प्रोसिजर चालू आहे चालकाचं हो नाव आहे किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करतात काही नाही त्यांनी त्या एक महिला आणि एक पुरुष त्याच्या त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे त्याचं चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघाचं ते सामान आहे आता तपासामध्ये बघू पुढं काय निष्पन्न होत माल घेऊन तो थांबलेला होता बघू ते कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे आपल्याला हे करता येईल माल एकूण एकोणीस पॉईंट सदतीस किलो हा ते निघून जाऊन याला सांगितलं होतं की तू त्या या ठिकाणी थांब भारतनगर चौकोलीवर आणि कोणीतरी तुझा माल डिलिव्हर करायला येईल त्यावेळेस तू त्याला दे, दे म्हणून तो थांबलेला होता आता तू तपासामध्ये आपण बघू पुढे काय पण गाडी नंबर एम एच बारा आहे पुण्यावरूनच तो आला होता पुण्यावरून नाशिकलाच आला होता बघू आता దాకా గంట తప్ప